मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आज मी दुपारी बनवत आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये स्पेशल हा व्हिडिओ फक्त IPOसाठी आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण 4 IPOची चर्चा करणार आहोत. चारही IPOचे GMP चांगले आहेत. उद्या त्याची शेवटची तारीख आहे आणि जर आपल्याकडे पैसे असतील बँकेमध्ये, छोटे आणि मोठे दोन्ही IPO आहेत. ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे तो मोठा IPO भरू शकतो, ज्यांच्याकडे थोडा पैसा आहे 15,000च्या आसपास आहेत तर ते छोटे IPO भरू शकतात. सहज योगायोगानं जर IPO लागला तर लगेच आपले पैसे दीडपट दुप्पट होऊ शकतात आणि एकदा चान्स द्यायला हरकत नाही. म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. तुम्हीही बघा तुम्हाला IPO कसे वाटतात. पैसे असतील तर नक्की ट्राय करा, एकदा संधी द्या. नशिबाला म्हणा किंवा लक म्हणा, काही म्हणा, पण पैसा बनू शकतो. तर कोणते IPO आहेत इथं बघू शकता. 4 IPO आहेत. त्याच्यामधले हा एक आहे ॲक्मे डीप डेव्हलपमेंट, हा एक आहे जेम इन विरो, हा एक आहे. त्याच्यानंतर हा जो IPO आहे फॉलकॉन, ह्याचा GMP कमी आहे, 25%च आहे, पण ड्युरलॅक्स ह्याचा IPOचा हा GMP चांगला आहे. हा एक, हे दोन आणि हे वरचे दोन, असे 4 IPO आज आपण बघणार आहोत. तर IPOचा GMP जो असतो तो कसा बघायचा हा प्रश्न कदाचित तुम्हाला असू शकतो की GMP कसा चेक करायचा आणि कुठं आपल्याला तो GMP बघायला मिळतंय. तर सरळ सरळ तुम्ही गुगलवर जाऊ शकता आणि गुगलवर गेल्यानंतर तुम्ही त्या IPOचं नाव टाकायचं. जसं की मी इथं IPOचं इथं नाव टाकलेलं आहे. IPOचं नाव टाकल्यानंतर खाली IPOचा असा GMP लिहून येतो. तर ह्याला क्लिक केलं की पुढचं जे पेज येईल ते असं पेज येईल. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या ह्याचे हे लिंक येतील. तर त्याच्यामध्ये आपण कोणत्याही ह्याच्यामध्ये गेलं तर GMP तर बघायला भेटतोच आपण प्रत्येक ठिकाणी. बघा इथं GMP लिहिलेलं आहे, वरही तसं लिहिलेलं आहे GMP, कुठेही गेलं तर बघायला भेटतो. परंतु मी या चितोडगडमध्ये जातो, त्याच्यामध्ये जर गेलं तर पुढं GMP कसा येतो, तर तुम्ही ही लिंक जी आहे ती क्लिक करू शकता. या लिंकमध्ये गेल्यानंतर पुढं तुम्हाला असं पेज येईल आणि असं पेज आल्यानंतर इथं जे GMP लिहिलेलं आहे त्याला तुम्हाला क्लिक करावं लागेल. ह्या GMPला जर क्लिक केलं तर तुम्हाला त्या IPOचा काय GMP आहे तो कळेल. आणि GMPला क्लिक करण्याच्या आधी जर ती पेज पाहायचं असेल ते IPO details आहे. ह्याच्यामध्ये IPO कधी ओपन होणार आहे, कधी बंद होणार आहे आणि त्याची प्राईस किती आहे, लॉट किती आहे, कितीचा शेअर्स आहे, ते सगळं ह्याच्यामध्ये IPOचं डिटेल जे आहे ते सगळं तुम्हाला इथं बघायला मिळू शकतं. पण GMPमध्ये गेलं तर तुम्हाला GMP बघायला मिळू शकतो, जो की असा पेज येईल आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला इथं बघू शकता वर IPOचं नाव येतं आहे आणि खाली GMP येतो. IPO price आहे 75, GMP grey market premium जे आहे 71 रुपये आहे आणि 94% टक्क्यामध्ये जर बघितलं तर एस्टिमेटेड लिस्टिंग प्राईस जी आहे ती 146 रुपये होईल आणि आपण भरलेला असतो 75 रुपयाला, म्हणून आपल्याला 94%चे रिटर्न मिळू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही GMP check करू शकता. तर पहिल्यापासून पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. गुगलवर जा, IPOचं नाव टाका. IPOचं नावावर क्लिक केल्यानंतर असं येईल. चितोडगडमध्ये जा, याच्यामध्ये गेल्यानंतर पुन्हा तुम्हाला असं येईल. GMPमध्ये जा, GMPमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा GMP बघायला मिळू शकतो. चला आजचे IPO बघू. आजच्या IPOमध्ये आपण प्रथम बघणार आहोत कोणता IPO, तर हा IPO बघणार आहोत आपण. तर ह्या IPOचं काय आहे डिटेल्स आपण इथं बघू. तर हा IPO काल ओपन झालेला आहे, तारीख बघू शकता. उद्या ही लास्ट डेट आहे आणि 24 तारखेला म्हणजे सोमवारी, कारण शनिवार रविवार मार्केट बंद आहे, तर सोमवारी ह्याची आपल्याला IPO लागला की नाही ते अलॉटमेंट आहे, सोमवारी आपल्याला ते कळू शकते. आणि ह्याचं जर पाहिलं तर हा IPO share आहेत 125 आणि 15,000 अमाऊंट पाहिजे, म्हणजे हा छोटा IPO आहे. 15,000 अमाऊंट जर तुमच्या खात्यावर असेल तर तुम्ही हा IPO भरू शकता. आणि ह्याचा GMP आहे 40% सध्या. उद्या कदाचित वाढू शकतो किंवा कमी होऊ शकतो. मी आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे उद्या त्याचा GMP बघायचा दुपारी 12-1च्या दरम्यान आणि IPO भरायचं की नाही ठरवायचं. 40% ठीक आहे, 50% असेल तर चांगली गोष्ट आहे, 50%च्या पुढं असेल तर अजून चांगली गोष्ट आहे. अशा प्रकारे जर भेटत असेल GMP तर आपण तो भरू शकतो. आसान लोन या कंपनीचं नाव आहे, तिकडं वेगळं नाव आहे आणि इथं आसान लोन म्हणून नाव येते GMPचं, तर तुम्ही ते बघू शकता. पुढचं GMP, पुढचं जे आहे तो डी पायपिंग, तो कोणता आहे दाखवतो. इथं बघा, हे 2 नंबरचा जो आहे डी डेव्हलपमेंट, त्याचंच नाव तिथं डी पायपिंग आहे. तर तो नाव जर वेगळा असेल तर आपण कन्फ्यूज होऊ शकतो. आणि वरचं जे आसान लोनचं जे होतं हे ॲक्मे फिनट्रेड जे आहे तर ते आसान फायनान्स किंवा आसान लोन आपण म्हणू शकतो त्याला. तर हा दुसरा जो आहे IPO, तर त्याचं इथं ओपन डेट बघा 19 तारखेची आहे, म्हणजे कालची. उद्या शेवटची तारीख आहे आणि 24 तारखेला हा पण आपल्याला अलॉटमेंट झालं की नाही ते कळेल. आणि ह्याचं छोटा IPO हा पण तो 15,000चा होता, 14,819 रुपयाचा आहे, 73 शेअर आहेत एका लॉटमध्ये, तर तुम्ही त्याप्रमाणे भरू शकता. आणि ह्याचा GMP जर पाहिला तर याचा GMP आहे, आपण 203 रुपयांना IPOचं भरलेला आहे, 95 रुपये GMP आहे. टक्केवारीमध्ये जर बघितलं तर लिस्टिंग होईल तो 298ला, तर आपल्याला 46.8% रिटर्न मिळू शकते. म्हणजे हाई GMP high IPO भरण्यासारखा आहे.
त्याच्यानंतर हा IPO बघणार आहोत आपण आणि फाल्कन जो आहे ह्याचा GMP 25%च असल्यामुळं हा आज सध्या आपण बघणार नाहीत. उद्या कदाचित वाढला तर उद्या आपण ते सांगू. आता आता हा बघणार आहोत आपण. इथं बघू शकता, हा पण काल ओपन झालेला आहे. उद्या शेवटची तारीख आहे आणि 24 तारखेला म्हणजे सोमवारी ह्याची अलॉटमेंट आहे. 1,20,000 रुपयाचा ह्याचा एक लॉट आहे. 1600 शेअर आहेत, एक लॉट आहे 1,20,000. म्हणजे मागचे दोन्ही IPO हे छोटे होते आणि हा मोठा IPO आहे. 1,20,000 जर तुमच्या खात्यावर असतील तर तुम्ही हा IPO भरू शकता. आणि ह्याचा GMP आहे 94%, म्हणजे ह्याचा GMP चांगला आहे. ह्याचा एक शेअर जो आहे तो 75 रुपयाचा आहे आणि GMP त्याचा आहे 71 रुपये. लिस्ट होईल 146 रुपयाच्या आसपास, त्यामुळं आपल्याला 94%चे रिटर्न हे मिळू शकतात. त्याच्यानंतर पुढचा जो आपण भरणार आहोत, पाहणार आहोत तर तो हा डुरलॅक्स. तर हा IPO कसा आहे बघूया. हा पण काल ओपन झालेला आहे. उद्या शेवटची तारीख आहे आणि सोमवारी 24 तारखेला ह्याची अलॉटमेंट आहे, म्हणजे IPO लागला की नाही ते कळेल. हा 1,36,000 रुपयाचा IPO आहे. 2000 शेअर आहे, एका लॉटमध्ये 2000 शेअर आहेत आणि 1,36,000 रुपये तुमच्या खात्यावर पाहिजेत. आणि ह्याचा GMP जो आहे तो 68 रुपयाला आपण IPO भरणार आहोत. 40 रुपये GMP आहे, 108 रुपयाला लिस्ट होईल आणि 58%चा GMP म्हणजे आपल्याला वाढ मिळू शकते. तर हे चार IPO आज तरी चांगल्या GMPवर आहेत. तुमच्याकडं जर पैसे बँकेत पडून असतील तर तुम्ही हे 4-5 दिवसासाठी पैसे अडकले तर चालतील, परंतु जर भरला आणि लागला तर पैसे लगेच तुमचे दीडपट दुप्पट होऊ शकतात. तर यावर तुम्ही विचार करू शकता. पैसे असतील तर एक डाव लावून बघा. मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.